भारत माता की! जमीन आमच्या हक्काची!
माझ्या बुड्ढ्याला मारून टाकले कंपनीवाले. देवा, माझ्या पोराला कोणत्या नोकरी नाही.
हे कंपनीवाल्याने मारून टाकले.
सिमेंट कंपनीने देऊ कुळमेथे यांची 8 एकर जमीन एक पूर्वीपासून 2011पर्यंत पेरे लावण्यात येत होते आणि 12मध्ये ती जमीन शेती नष्ट करून माणिकगड सिमेंट कंपनीने त्याच्यावर ताबा घेतला आणि तेव्हापासून त्यांनी पोलीस विभागाला, महसूल विभागाला अनेक तक्रारी केल्या. अनेक वेळा न्याय हक्कासाठी लढण्याचा तो प्रयत्न केला आणि देऊ कुळमेथे यांनी 21 दिवस आमरण उपोषण करून त्यावेळेस विभागीय अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनावरून उपोषण मागं घेतलं. त्यालाही एक वर्षाचा कालावधी झाला, परंतु त्याला न्याय मिळाला नाही. अखेर त्याला उपचाराला पैसे नव्हते म्हणून SDOच्या कार्यालयामध्ये त्यांनी भीक मागू आंदोलन केलं आणि 12 ते 13 दिवस chandrapur येथील जिल्हा रुग्णालयामध्ये त्याला औषध उपचार झाला. त्या आदिवाशांची 8 एकर जमीन बळजबरीने हिसकावून त्या माणिकगड सिमेंट कंपनीने त्या ठिकाणी चुनखडी उत्खनन केले आणि त्याच्या कुटुंबात एकालाही नोकरी दिली नाही. याबाबत अनेक वेळा त्यांनी शासनाच्या कार्यालयामध्ये चपला झिजवल्या, न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु अखेर त्याला न्याय मिळाला नाही. त्यांनी न्यायालयात देखील धाव घेतली, परंतु 22 फेब्रुवारीला ज्यावेळेस तहसीलदार आणि भूमी अभिलेख निरीक्षक हे येऊन त्या मोक्यावर जमिनीची पाहणी केली, त्या ठिकाणी तर त्यांच्यासमोर प्रथमदर्शनी ती जमीन उत्खनन केल्याची आणि एकच नव्हे तर 14 आदिवासींची जमीन बेकायदेशीररित्या कंपनीने हडपली याबद्दलचा अहवाल शासनाला दिला. अखेर त्या आदिवासाला न्याय मिळाला नाही, मुलांना रोजगार मिळाला नाही, त्या कुटुंबाला भूकमरीची पाळी आली, जमीन हातातून गेली, रोजगार हातातून गेला आणि अशा परिस्थितीमध्ये तो गेल्या 3-4 महिन्यापासून सारखा आजारी होता आणि आज त्यांनी आपला दम सोडला आणि जीवनाची अंतिम यात्रा आज संपवली. मात्र एकीकडे माणिकगड सिमेंट कंपनी CSR फंडाचा विकासाचा वाजागाजा, आदिवाशाच्या कल्याणाची भाषा करते आणि दुसरीकडे आदिवाशाचा शोषण होत असताना हा पाप लपवण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकारची योजना दाखवून लोकांची दिशाभूल करत असेल, मात्र त्या आदिवाशावर ज्या पद्धतीनं माणिकगड सिमेंट कंपनीनं अन्याय केला तो अन्याय सहन करण्यासारखा नाही. मात्र आज लॉकडाऊन आणि संचारबंदीची परिस्थिती असल्यामुळे आम्ही त्यांच्या कुटुंबाला समजवलं आहे की आपण नियमाचा आणि शासनाच्या आदेशाचा कोणताही उल्लंघन करू नका, आपण त्याचा अंतिम संस्कार आपल्या पद्धतीनं करा. मात्र कंपनीनं जो पाप केला हा आदिवाशाच्या अन्यायाचा खरा बळी देऊ कुळमेथे ठरला आहे. असे 14 कुटुंब या ठिकाणी आहे. अखेर शासन डोळे उघडून या आदिवाशाच्या अन्यायाकडे पाहणार केव्हा आणि खरंच या आदिवासाला न्याय देण्यासाठी कोणता देवरूपी अधिकारी येईल या अपेक्षेत हे आदिवासी आहेत.